आय गोट कर्मयोगी भारत या पोर्टलवर प्रत्येक शिक्षकाला पाच कोर्स करणे बंधनकारक आहे तर आपल्याला या पोर्टलवर पाच कोर्स पूर्ण करायचे पण आपला सरसकट कोणते पाच कोर्स पूर्ण करायचे नाहीत त्यासाठी त्यांनी काही क्रम दिलेला आहे किंवा काही निकष दिलेले आहेत त्याविषयी आज आपण डिटेल माहिती घेणार आहोत त्यासाठी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक निर्गमित केले होते त्या परिपत्रकानुसार काही महत्वाच्या बाबी आज आपण इथे पाहणार आहोत सर्वात पहिली महत्वाची बाब म्हणजे इथे विषय बागा एकशे पन्नास दिवसाच्या कार्यक्रमा अंतर्गत मिशन कर्मयोगी आय गोट या डिजिटल प्रशिक्षणाच्या प्लॅटफॉर्मवर पाच कोर्सेस पूर्ण करण्याबाबत म्हणजे हा जो कार्यक्रम हा एकशे पन्नास दिवसाचा असणार आहे ओके यात पाच कोर्स पूर्ण करायचे त्यानंतर आज शेवटच्या आपल्याला तीन ओळी आहेत सदर प्रणालीवर नोंदणीकरण केलेल्या सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी आयगोट प्रणालीवर उपलब्ध कोर्सांपैकी म्हणजे आयगोट या पोर्टलवर जेवढे कोर्स उपलब्ध आहेत हजार दोन हजार चार हजार त्या कोर्सपैकी ग्रामविकास विभागातील विषयांशी संबंधित आता इथे महत्वाचे बघा उपलब्ध कोर्सपैकी ग्रामविकास विभागाशी रिलेटेड जे दोन कोर्स आहेत मग ते कोणतेही असो ते करायचे आहेत व अन्य तीन जनरल कोर्स व इतर कोणतेही तीन जे कोर्स असतील ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत आता मित्रांनो या ठिकाणी फ्लोचार त्यांनी दिलेला आहे कशा पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि एक एक स्टेप पूर्ण करायची इथं वेबसाईट दिलेली आहे वेबसाईट नंतर पासवर्ड तयार करायची प्रोसेस दिलेली आहे मग इथं बघा सर्वात खाली सर्च द कोर्स त्यामध्ये जनरल तीन कोर्स आपल्याला पूर्ण करायचे आहेत म्हणजे कोणतेही तीन कोर्स करायचे जे त्यांनी यादी दिलेली आहे त्यापैकी आणि त्यानंतर एनी सब्जेक्ट रिलेटेड टू रूरल डेव्हलपमेंट पंचायत राज या संबंधी असलेले या विषयाशी निगडीत असलेले एनी टू कोर्स म्हणजे कोणतेही दोन कोर्स दोन डोनिम कोर्स आपल्याला पूर्ण करायचे आहेत त्यांची लिस्ट आपण इथं खाली पाहू आता उदाहरण म्हणून इथं दहा जनरल कोर्स दिलेले आहेत आणि त्या कोर्सची नावं दिलेली आहेत नावांसमोर त्यांचे ड्युरेशन दिलेले आहे म्हणजे कालावधी आता या दहा कोर्सपैकी आपल्याला कोणतेही तीन कोर्स पूर्ण करायचे शिक्षक काय करतायत सरसकट दहा कोर्स जनरलचे पूर्ण करून टाकतायत या पद्धतीने न करता या पैकी आपल्याला या ठिकाणी टिकमार दिसत आहे हे सर्वात कमी कालावधी असलेले कोर्स आहेत एकूण पन्नास मिनिट सत्तावीस मिनिट आणि पंचवीस मिनिट यात मेडिटेशन ट्रेस आणि योगा हे तीन कोर्स आपण केले तर सर्वात कमी कालावधीमध्ये आपल्याला या जनरल कॅटेगरीतनं तीन प्रमाणपत्र मिळू शकतात आणि त्यानंतर त्यानंतर आपल्याला रुरल डेव्हलपमेंट याच्याशी निगडीत असलेले म्हणजे कोर्स कोर्सशी निगडीत असलेले सहा कोर्स त्यांनी दिलेले त्यापैकी आपण ऐच्छिक असलेले कोणते दोन कोर्स आपल्याला करायचे आहेत तर यात इथे जी टीकमार्क केलेली आहे हे दोन कोर्स सर्वात कमी कालावधीचे आहेत ते आपण सर्च करू शकतात आणि कोर्स पूर्ण करू शकतात थोडक्यात मित्रांनो सारांश आपल्याला लक्षात येईल की आपला सरसकट कोणतेही कोर्स करत सुटायचं नाहीये तर आपला जनरल कोर्स या कॅटेगरीमध्ये दहा कोर्स आहेत त्यापैकी हे तीन कोर्स किंवा एनी तीन कोर्स तुम्हाला करायचे ओके आणि त्यानंतर कोर्स अंतर्गत सहा कोर्स त्यांनी दिलेले त्यापैकी कोणतेही दोन कोर्स तुम्हाला पूर्ण करायचे आता हे कोर्स कशा पद्धतीने सर्च करायचे आणि केल्यानंतर प्रमाणपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचे याविषयी माहिती घेऊया त्यासाठी आपण ऍप ओपन करूया त्यानंतर मित्रांनो हे पेज सर्वात खालच्या बाजूला स्क्रोल डाऊन केले की आपल्याला या ठिकाणी सुद्धा कोर्स आणि इथं प्रोग्राम आहे या प्रोग्रामवर क्लिक करायचं नाही इथं कोर्सवर क्लिक करायचं म्हणजे आपला सर्व कोर्स दिसणार आहे ओके आणि कोर्स सर्च करायचे असेल तर त्यासाठी या सर्च या टॅबवर क्लिक करायचं आणि इथं या ठिकाणी कोर्सचे नाव टाईप करायचे आणि सर्च करायचं सर्च केल्यानंतर आपल्याला त्या नावाशी संबंधित असलेले सर्व कोर्स दिसतील आणि आपण इथं बघा योगा ब्रेक ॲट वर्क प्लेस या पद्धतीने आपला हा कोर्स आहे यावर क्लिक केलं की आपला कोर्स ओपन होईल या पद्धतीने आपण कोर्स सर्च करू शकतात त्यानंतर माय लर्निंग या ठिकाणी क्लिक करायचं आहे या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपला इन प्रोसेस म्हणजे जेवढे कोर्स तुम्ही आतापर्यंत सुरू केलेले आहेत अपूर्ण आहेत ते सर्व कोर्स इथे आपल्याला दिसणार आहेत परत या ठिकाणी रिझ्यूम या बटणावर क्लिक करून आपण कोर्स पूर्ण करू शकता ओके जो आपला पेंडिंग आहे तो त्यानंतर कम्प्लीट इथे टॅब दिसणार आहे त्यावर क्लिक करा या ठिकाणी मी एकही कोर्स अजून कंप्लीट केला नाही तर या पद्धतीने आपल्याला इथं डिस्प्ले होईल पण या पेंडिंग कोर्सपैकी पे आता मी एक कोर्स पूर्ण करतो आणि पूर्ण केल्यानंतर आपल्याला कशा पद्धतीने तिथं माहिती दिसेल प्रमाणपत्राची डाउनलोड करण्यासाठी ते आपण पाहूया आता मी एक कोर्स पूर्ण केलेला आहे त्यानंतर या पद्धतीने आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे आणि इथून आपण पी डी एफ प्रमाणपत्राची डाउनलोड करू शकतात आपल्याला अतिशय सोप्या पद्धतीने सर्व प्रोसिजर येणार आहे ओके याच पद्धतीने अजून भविष्यात या कोर्स संबंधी काही आपल्याला अडचण आल्या तर आपण कमेंट करा त्याविषयी आपल्याला शंभर टक्के सोल्युशन मिळेल व्हिडिओ सुद्धा तयार केला जाईल काळजी करण्याची आवश्यकता नाही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बेल ऐकून प्रेस करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत टेक केअर गुड बाय